भगवान कृष्ण परमात्मा गोपाळांच्या सभेत अनेक प्रकारचे खेळ खेळले. विटी दांडू, चेंडू, लगोरी अनेक खेळ खेळले, भोवरा खेळले. शेवटी खेळता खेळता घरी जमले. ते म्हणायला लागले, कृष्णा अरे बारा सव्वा बारा पासून खेळायला सुरुवात केली, आता सव्वा दोन वाजून राहिले, आता तरी खेळ बंद करा. भगवान कृष्ण परमात्मा म्हणतात, भुका लागल्या का रे? हो भुका लागल्या बरं. हांदी बाहेर पोटी भूक, काय खेळायचे सुख, बहु केली वनवन पाय पेटी झाला शीण. भगवान कृष्ण परमात्मानी खेळ मोडलाय. सगळ्या गोपाळांना सांगितलं हात धुवून या. सगळे धुवून हात धुवून आले आणि सगळ्यांना सांगितलं आपापल्या शिदोऱ्या सोडा बरं. सगळ्यांना शिदोऱ्या सोडल्या. भगवान कृष्ण परमात्मा त्यांच्या शिदोरीकडे पाहतात, का रे तुझी शिदोरी कशी आहे रे आणि माझी शिदोरी कशी आहे बरं? पण तुम्ही असं करा, तुम्ही घरी जा, माझ्यासारखी शिदोरी घेऊन या. कारण जीवाची शिदोरी कशी आहे? पाप आणि पुण्य मिश्रित शिदोरी आहे बरं. देवाची शिदोरी कशी आहे? शुद्ध पुण्यरूपी असे त्या पुण्याची शिदोरी आहे. पण भगवान म्हणतात माझ्यासारखी शिदोरी घेऊन या. गोपाळ म्हणतात, कृष्णा आम्हाला घरी पाठवतं, आमचा घर तरी शिल्लक आहे का रे? सीताराम महाराजांचं घर होतं का इथं? होतं घर. सावनेला तरी घर आहे का त्याचं? सावनेला तरी घर. तुका म्हणे हरी माझे कोणी नाही घरी, नका करू दुरी मज पाया वेगळे. शेवटपर्यंत सावनेरमध्ये राहिले. शेवटच्या दिवशी सावनेरमध्येच आपलं प्राण सोडला कोळीबाईच्या घरी. सगळ्यांना माहित आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, देवा आम्हाला घरी पाठवतं, तरी कोण आहे आमच्या घरी बरं का? तूच आमचं सर्वस्व आहे. कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहिणी बंधू चुलता, कृष्ण माझा विठ्ठल बाप माई चुलता, भगिनी आणि भ्राता, विठ्ठले विन चाल नाही बोता, तुका म्हणे आता नाही दुसरे. तुझ्याशिवाय आम्हाला कोण आहे देवा? भगवान कृष्ण परमात्मा म्हणतात, ठीक आहे बाबा, तुमच्या सगळ्यांच्या शिदोरी मी माझ्या शिदोरी मिळवतो. कारण तुमची जी शिदोरी आहे ना, आतापर्यंत पुन्हा जन्म पुन्हा मरण हे जर सारखं चालू आहे ना, हे तुमची शिदोरी मला संपवायची आहे. पण भगवान कृष्ण परमात्म्याने आपली शुद्ध पुण्यरूपी शिदोरी त्यांच्या शिदोरीमध्ये मिळवली. सगळ्या गोपाळांना गोल बसवलं. लहान लहान जे गोपाळ होते त्यांना पुढे बसवलं, बाकीचे मोठे होते त्यांना असं लांब बसवलं कमळाच्या फुलाप्रमाणे. सगळ्यांच्या शिदोऱ्या एकत्र केल्या, आपली शिदोरी त्याच्यामध्ये मिळवली. पण तो सगळा काला केला भगवान कृष्ण परमात्म्याने. काही लोणच्यासारखे पदार्थ होते, काही फळं होते, ते असे बाजूला ठेवले. तर तो सगळा प्रसाद भगवान कृष्ण परमात्माने आपल्या डाव्या हाती घेतला आहे. सगळ्यांच्या मधामध्ये भगवान कृष्ण परमात्मा उभे राहिले. पण तो काला आहे ना, तो प्रसाद सगळे गोपाळांना वाटायला लागले. तो प्रसाद कसे वाटतात त्याचं वर्णन भागवतामध्ये शुकाचार्य महाराज फार गोड करतात बरं. बिभ्रद्वेणुं जठरपटयोः शृंगवेत्रे च कक्षे वामे पाणौ मश्रुण कौलं तत्फलान्यंगुलिषु.